आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील मुंजवाड येथील कर्मवीर या.ना. जाधव पतसंस्थेची वार्षिक सभा संपन्न झाली. सभेची सुरुवात प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलनाने झाली. या सभेत संस्थेचे चेअरमन श्री विश्वनाथ देवराम जाधव यांच्या अध्यक्षतेखाली सभा संपन्न झाली. सभेसाठी सर्व सभासद उपस्थित होते व सर्व सभासदांना 13% प्रमाणे लाभांश वाटप करण्यात आले. वाटप झाल्यानंतर सभासदांनी टाळ्या वाजवून स्वागत केले. सभासदांनी संस्थेच्या सेवेचे कौतुक केले. यावेळी उपस्थित तसेच संस्थापक अध्यक्ष श्री SP Jadhav sir, vice chairman doctor Rajendra Jadhav व ज्येष्ठ संचालक AB Jadhav sir, कारभारी पवार, SR Jadhav, Vijay Wagh, Pramod Jadhav, Shivaji Sonawane, Rahul Dhable, Deepak Jadhav, AV Jadhav sir, Suresh Jadhav, संचालिका ताराबाई जाधव, शीतल जाधव आदी जण उपस्थित होते. संस्थेच्या सभेच्या विषयी पत्रिकेचे अहवाल वाचन संस्थेचे मॅनेजर गणेश जाधव यांनी केले. त्यांनी संस्थेची सांपत्तिक स्थिती सविस्तर विषित केली व सूत्रसंचालन संस्थेचे संचालक SR Jadhav sir यांनी केले. आदी मान्यवरांसह संस्थेचे सर्व सभासद व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते व खेळीमेळीच्या वातावरणात सभा पार पडली. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल, हमदाणे.